तुम्ही काय कराल?
असं आहे की आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकीच्या संदर्भात प्रत्येक विभागामध्ये त्या ठिकाणी आढावा बैठक ठेवली. त्यातली आमची कोकण विभागाची आढावा बैठक आत्ता पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही आपली तयारी काय आहे याचा आढावा घेतलेला आहे. पुढचे दिशानिर्देश हे देखील दिलेले आहेत. आम्ही युतीच्या संदर्भातले सगळे अधिकार हे आमच्या अध्यक्षांनी जिल्ह्यांना दिले आहेत. शक्यतोवर जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचे दिशानिर्देश आम्ही दिले आहेत. काही ठिकाणी होऊ शकणार नाही, जिथे झाली नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे, तिथे कुठल्याही परिस्थितीत कटुता येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे असे देखील निर्देश दिले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोकणामध्ये या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळेल आणि आमच्या महायुतीलाही चांगलं यश मिळेल.
सर, विधानसभेमध्ये पाहिलं होतं की मीरा भाईंदर पासून तळ कोकणापर्यंत वेगवेगळ्या लोकांचे बालेकिल्ले होते जे भाजपने उद्ध्वस्त केले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण तो किल्ला गिरवताना पाहायला मिळाला.
स्थानिक स्वराज्य संस्थेतही आम्हाला अतिशय चांगलं यश हे निश्चितपणे मिळेल आणि एक अनुकूलता ही मला पाहायला मिळते आहे. लोकांची मानसिकता आमच्यासोबत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, ह्याला जोडून प्रश्न आहे की खरं तर यंदा कोकणापासून सगळीकडे भाजपचा एक मोठा मतदार तयार झालेला पाहायला मिळत होता. त्यामुळे आजच्या बैठकीत काही कार्यकर्त्यांनी आपण कोकण पट्ट्यात स्वबळावर जावं अशी मागणी तुमच्याकडे केली आहे.
ती मागणी नेहमीच होत असते आणि सगळ्या पक्षात होत असते, त्याच्यामुळे अशी मागणी होणं काही वावगं नाही आहे. पण आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की आपल्याला भविष्याचा विचार करून या ठिकाणी काम करायचं आहे. त्यामुळे जिथे युती शक्य आहे तिथे युती करून आपण पुढे गेलो तर आपल्याला त्याचा फायदा हा होईल की आपले जे विरोधक आहेत त्यांच्याकरता आपल्याला काही स्पेस ठेवता येणार आहे, ठेवणार नाही आणि आपल्या महायुतीला त्याचा फायदा होईल.
सर, महायुतीमध्ये आज शिवसेना आणि भाजपमध्ये एकमेकांवरती टोकाची टीका याच पट्ट्यामध्ये पाहायला मिळते.
विशेष म्हणजे ठाण्यात दोन.
ती जरा त्या संदर्भात मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की समजा एखाद्या ठिकाणी अशा प्रकारची युती झाली नाही तरीही कठोर टीका, टोकाची टीका ही कोणी करू नये.
राष्ट्रवादी शिवसेनेमध्ये सुद्धा तसाच प्रकार.